नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत हिंदू धर्मातील एक महत्त्वाची आणि पवित्र तिथी, Shttila Ekadashi. ही एकादशी का साजरी केली जाते, तिचे महत्त्व काय आहे आणि तिच्या पूजेची योग्य पद्ध पद्धत कशी आहे, चला जाणून घेऊया. Shttila Ekadashi माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशीला येते. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करणे आणि व्रत पाळणे अत्यंत फलदायी मानले जाते. षट म्हणजे सहा आणि तिल म्हणजे तीळ. या एकादशीला तिळाचा विशेष महत्त्व असते. तीळ सेवन, दान, स्नान, होम, तर्पण आणि तेल म्हणून वापरणे हे अत्यंत शुभ मानले जाते. Shttila एकादशीला उपवास पाळणे आणि भगवान विष्णूंची आराधना केल्याने पापांचा नाश होतो आणि मोक्ष प्राप्त होतो, असे धर्मग्रंथ सांगतात. पूजेसाठी या गोष्टींची तयारी करा. एक. तिळाच्या तेलाचा दिवा. दोन. भगवान विष्णूला पांढऱ्या फुलांचा हार अर्पण करा. तीन. गाईला तिळाचे दान करा. चार. तिळाचे लाडू नैवेद्य म्हणून ठेवा. पाच. विष्णू सहस्त्रनाम किंवा एकादशी व्रत कथा ऐका. या दिवशी तीळ आणि वस्त्रांचे दान करणे अत्यंत पुण पुण्यकारक मानले जाते. गोरगरिबांना अन्नदान आणि तिळाचे दान केल्याने आपल्या पापांचा नाश होतो आणि ईश्वराची कृपा प्राप्त होते. Shttila एकादशीच्या व्रताचा समारोप दुसऱ्या दिवशी सूर्योदयानंतर फलाहार घेत केला जातो. या दिवशी सात्विक आहारच घ्यावा. Shttila Ekadashi आपल्याला साधेपणा, सात्विकता आणि परोपकाराचा संदेश देते. चला आपण सर्वजण या पवित्र दिवशी व्रत करून आपल्या जीवनात शुभता आणूया. धन्यवाद. Shttila एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. हरिओम.